सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक तीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेतील सहभागासाठी कुपन नव्याने म्हणजे दोन वेळा प्रकाशित केली जात आहेत, त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. आजचं कुपन क्रमांक तीस, प्रश्न: साने गुरुजी तुरुंगातून सुटून बोर्डीला कधी आले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक तीस, साने गुरुजी तुरुंगातून सुटून बोर्डीला कधी आले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे पंचेचाळीस. पर्याय क्रमांक दोनच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर डॉट डॉट दिलेल्या उत्तराचा भाग कापून तो आपल्या प्रवेशिकेत चिकटवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेच्या अचूक उत्तरांसाठी व इतर संपूर्ण माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.